आरक्षण वर्गीकरणासाठी लाभ वंचित समुहाचे मातंग, मादिगा, मांग गारुडी, बुरुड, होलार, मेहतर, ढोर, चर्मकार महा एल्गार आंदोलन दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे. प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर. अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण करून आरक्षण लाभवंचित जाती समूहांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात शिक्षण व नोकरीत प्रमाणशीर प्रतिनिधित्व द्यावे, या मागणीसाठी लोकस्वराज्य आंदोलन आपल्या स्थापनेपासून जवळपास पंचवीस वर्षापासून संघर्ष करीत आहे. यासाठी मुंबई व नागपूर येथे विधिमंडळ अधिवेशनात पदयात्रा काढल्या. विविध जिल्हा व तालुक्यात शेकडोच्या संख्येने रास्ता रोको करण्यात आले. पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, लातूर, जालना, हिंगोली, परभणी, वर्धा, यवतमाळ, नाशिक यासह अहिल्यानगर, शिर्डी, नाशिक विविध आरक्षणाच्या परिषदा घेतल्या. चर्चासत्र मेळाव्याचे आयोजन केले. सर्व ऐतिहासिक म्हणजे दोन हजार पंधराला नागपूर येथे हिवाळी अधिवेशन काळात समाज बंधू भगिनींनी यासाठी रक्त सांडले. सत्तेत कोणताही पक्ष असो, मुख्यमंत्री कोणीही असो, त्यांना सडेतोड प्रश्न विचारण्याचे कार्य संघटनेने केले. आता जे स्वतःला आरक्षण वर्गीकरण लढ्याचे नेते म्हणून घेत आहेत, आरक्षण वर्गीकरण समाज सत्यशोधक बहुजन आघाडी, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, मुक्ता सांस्कृ सांस्कृतिक विचारपीठ, लहुजी संघर्ष सेना, शबरी सेना, राष्ट्रीय मांगारुडी क्रांती सेना, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना, एम फॉर महासंघ, म रा मादिगा समाज संघटना, अ भा मादिगी संघ समाज संघटना, मातंग यूथ फेडरेशन व इतर मान्यवर संघटना यांना विनंती आहे की आपल्या हजारो समर्थकांना घेऊन या एल्गार आंदोलनात मुंबई येथे मोठ्या संख्येने सहभागी.
आज लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने नांदेड शहरामध्ये शहराचे अध्यक्ष सुनील कुमार जाधव यांच्या कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. येत्या दहा जुलै रोजी मुंबई विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनावर अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी महाएल्गार आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाएल्गार आंदोलनाच्या पाठीमागचा हेतू काय? सरकार अनुसूचित जाती आरक्षणाच्या बाबतीमध्ये आश्वासनापलीकडे काहीही भूमिका स्पष्ट करत नाही. बदर समितीचा अभ्यास किती झाला, बदर समितीला अजून कालावधी किती लागणार आहे, बदर समिती अहवाल कधी सादर करणार आहे आणि राज्य सरकार आपल्या मंत्रिमंडळाची बैठक कधी घेणार आहे आणि अनुसूचित जाती वर्गीकरणाची अंमलबजावणी तेलंगणा आणि आंध्राच्या धर्तीवर कधी करणार आहे, अशा प्रकारची एक आशा अपेक्षा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना लागलेली आहे. सरकार आणि सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अतिशय हुशार आहेत. त्यांना सगळ्या प्रकारचे आंदोलनं हाताळायची कला त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षातल्या आपल्या सहकाऱ्यांना पुढे करून या विषयाला धार येणार नाही, या विषयाच्या माध्यमातून समाज पेटणार नाही, रस्त्यावर येणार नाही, अशा प्रकारची खबरदारी घेत आहे. आम्ही सांगू इच्छितो माननीय देवेंद्र फडणवीस यांना, अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण तुम्हाला करावंच लागेल. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी तुम्ही समाजाची फसवणूक करू शकत नाही, कारण लोकस्वराज्य आंदोलनाने गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या विषयासाठी किंमत मोजलेली आहे, किंमत मोजलेली आहे. आणि म्हणून दहा जुलैला आम्ही जे मुंबईमध्ये येत आहोत ते पाय रोवून लढण्यासाठी येत आहोत, तुमचं आश्वासन घेण्यासाठी नाही. आम्हाला हमी पाहिजे, आम्हाला हमी पाहिजे, ज्या मा-, मा-, हमीच्या माध्यमातून अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण होईल आणि समाज फुले शाहू आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी वंचितांना जी काही संविधानिक तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे त्या तरतुदीची तुम्हाला अंमलबजावणी करावंच लागेल. यासाठी आम्ही दहा जुलैला येत आहोत. महाराष्ट्रातल्या सर्व स्वाभिमानी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही पक्षाच्या माध्यमातून होत असलेल्या दिशाभूलीला, स्मारक पुतळे यांची उंची वाढवण्याच्या जे काही षडयंत्र आहे त्याला बळी न पडता आपल्या लेकरांचं भवितव्य, आपल्या लेकरांचं शिक्षण, त्यांची शिष्यवृत्ती आणि त्यांना भविष्यामध्ये मिळणाऱ्या नोकऱ्या, येत्या येणाऱ्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजार जागा शासनाच्या वतीने विविध खात्यामध्ये भरले जाणार आहेत. आणि जर आरक्षणाचं वर्गीकरण झालं नाही तर मग या पदरामध्ये काय पडलं समाजाच्या? जे आरक्षण वर्गीकरणाची मागणी करतायत गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्यावर हा एक प्रकारचा अन्याय आहे आणि तो अन्याय देवेंद्र फडणवीस अतिशय चलाखीच्या पद्धतीने करू पाहत आहेत आणि हे सरकारचं षडयंत्र आम्ही हाणून पाडणार आहोत. ही आमची लोकस्वराज्य आंदोलनाची भूमिका आहे. लढल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले लढलं पाहिजे हक्कासाठी, अण्णाभाऊंनी सांगितले लढलं पाहिजे हक्कासाठी, आणि या समाजातले जे काही प्रस्थापित आहेत, सर-, सरकारचे बगलबच्चे आहेत, ज्यांनी आजपर्यंत स्वतःच्या स्वार्थापलीकडे कोणाचाही विचार केला नाही, ती लोकं या सरकारवर विश्वास ठेवा, हे सरकार आम्हाला आरक्षण देणार आहे, अशा प्रकारचे दिशाभूल समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक करत आहेत. या दिशाभूलीला आपण बळी पडू नये. आपली भाकर आपली हक्काच्या लढाईसाठी घेऊन मुंबईमध्ये यायचं आहे, दहा जुलैला यायचं आहे, एवढं मी या ठिकाणी नम्र निवेदन करू करतो.
लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. भरांडे सर तुम आगे बढ़ो, भरांडे सर तुम आगे बढ़ो, ये लवजी बोलो,
मुंबई चलो.
ये लवजी बोलो.